आहे आणि वरळीमधून आदित्य ठाकरे आणि तुमची एक कुस्ती होईल अशी संपूर्ण महाराष्ट्राला वाटते. काय आहे नक्की आदित्य आदित्य ठाकरे बरोबर कुस्ती लढण्यास तुमची काय तयारी?
ही मला वाटतं चर्चा आमच्या पक्षाच्या बैठकानंतर झाली. जी बैठक बाहेर कशी पडली मला माहित नाही, पण मी तुम्हाला एवढंच सांगेन की मी त्या बैठकीत एवढंच बोललो की पक्षाला माझी जिकडे गरज असेल तिकडे मी उतरणार. जे मी लोकसभेसाठी पण बोललेलो, तुम्हाला आठवत असेल तर पुण्याच्या पत्रकार परिषदेत बोललेलो की पक्षाला जिकडे गरज असेल तिकडे मी उतरणार. साहेब जो आदेश देशील देतील तो मी पाळणार. त्याच्यामुळे विधानसभेत जिकडे गरज लागेल तिकडे मी उतरणार. वरळी हे ठरलं नाहीये, त्याच्यामुळे जे तुम्ही लोक चालवताय ते चुकीचं आहे. पण साहेब जिकडे आदेश देशील आदेश देतील तिकडे मी उतरणार, कोणी असो,
समोर कोणीही असो.
वरळी वरे
निवडणूक लढण्याची तयारी आहे आपली पूर्णपणे. महाराष्ट्रात कुठे निवडणूक लढण्याची तयारी?
कुठेही.
वरळी व्हिजन.
माझं असं नाही हो की समोरचे आमदार आपल्या पक्षात घ्यायचे वगैरे, माझी अशी कुठेही, कारण मला माहिती आहे की मी महाराष्ट्राच्या जनतेबरोबर किती कनेक्ट झालोय, किती जुळलोय. मला माहिती आहे की ते माझ्या मला मला प्रतिसाद काय आहे, त्याच्यामुळे मला कुठेही उतरवा.
आत्ताच्या राज्य शासनाने ज्या योजना काढल्यात, बहीण लाडकी किंवा विद्यार्थी मुलीला मोफत शिक्षण, त्या योजनेबाबत काय त्याच्यावरती काय वाटतं?
मला वाटतं जिकडे खरंच बहीण लाडकी पाहिजे ना तिकडे उतरायला पाहिजे. जसे आपले बलात्काराचे जिकडे हे होत आहेत तिकडे उतरायला पाहिजे सरकारने. खरंच बहीण लाडकी काय आहे ती कळली पाहिजे.
हत्या अत्याचार वाढले वाटतं.
अत्याचार वाढलेच आहेत. म्हणजे साहेब बोलले तशी माळ लागली आहे, ती माळ का लागते?
राज्यामध्ये मनसेला जर सरकार आलं तर गृह जे खातं आहे हे कशा पद्धतीने काम करेल राज्यामध्ये, काय रोडमॅप त्या?
साहेबांनी सांगितलं तसं पोलिसांना फ्रीडम देणार, पोलिसांना त्यांचं स्वातंत्र्य देणार. आणि साहेब बोलले तसं पोलिसांना अठ्ठेचाळीस तास दिले तरी आपलं महाराष्ट्र काय करू होऊ शकतं ना हे आपलं सगळ्यांना माहिती आहे. कुठे ती भीती असते, कुठे ती ट्रान्सफरची भीती असते, कुठे काय आपण एफ आय आर केल्याची भीती असते, ती मला वाटतं कुठेतरी कमी झाली पाहिजे.
मनसेचा
आज असं आज
त्यांची स्वतंत्र संघटना ही कुठेतरी मला वाटतं वाढली पाहिजे, कुठेतरी मला वाटतं त्यांनी काम केलं पाहिजे.
पोलिसांना फ्रीडम नाही का आज?
सध्या राज्य
म्हणजे गृहमंत्री म्हणजे ज्या पद्धतीनं
नाहीये दिसतंय तुम्हाला आज ज्या प्रकारे बलात्कार होतात, ज्या प्रकारे चेन स्नॅचिंग होतात दादरमध्ये, इतर ठिकाणी तर विसरूनच जा.
आझाद मैदानावर
नाही तर माझी आई एका ठिकाणी गेली जिकडे, सॉरी नाही माझी आई एका ठिकाणी गेली जिकडे मंदिरात भटजींनी कुठच्या तरी एका मुलीला एका मुलीला प्रसाद देऊन म्हणजे प्रसादात काहीतरी होतं ते ते देऊन बेशुद्ध केलं आणि त्याच्यानी बलात्कार करत बसले तीन दिवस.
जे आझाद मैदानावर दंगल झाली होती, त्यानंतर सभा झाली होती, राजसाहेबांनी पोलिसांकडून बोलल्यानंतर जे जो उत्साह होता पोलिसांमध्ये, त्याची आता कुठेतरी गरज आहे पोलिसांना सपोर्ट करण्याची.
ती सतत असणार आहे.
इन्क्रीज करणं.
नाही तर पोलिसांचा फायदा काय? पोलीस संरक्षण म्हणजे काय? म्हणजे सरकार कुठेतरी ह्या व्ही I पीजना संरक्षण देतं, मला पण मी त्याच्यात देतो संरक्षण देतो, म्हणून मला तर ती भीती नसते ना की कुठेतरी त्यांना ती सूट मिळाली की मला कुठच्याही प्रसंगातनं वाचवायचं. ही महाराष्ट्राला का नाही आहे?
राज्यात तिसरी आघाडी उद्या असेल, राज्यात तिसऱ्या आघाडीची बैठक असेल उद्या असेल तर तिसऱ्या आघाडीने मनसे मैत्रीस हात पुढे केला तर मनसेची भूमिका काय आहे?
सर,
ते राजसाहेबांना ते मी उत्तर नाही देऊ शकत.
पंढरपूर मंगळवेढा.
सध्या राज्यात आंदोलन चालू आहे मराठा ओबीसी सध्या, त्याच्याबद्दल आपली भूमिका?
ते साहेबांनी साहेबांनी सांगितलं आमची भूमिका आर्थिक आरक्षणावर आहे. जे गरीब असतील त्यांना आरक्षण मिळायला पाहिजे, जे जे श्रीमंत असतील त्यांना नाही. तुम्ही मराठा असू शकता, ओबीसी असू शकता, बाहेरच्या देशात नाही येऊ शकता, पण तुम्ही गरीब असाल तुम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे. हे तुम्हाला नाही वाटत का?
आता दोन जातीमध्ये प्रत्याकाल
मला जात बीत मी मानत नाही. तुम्ही आज एवढे पत्रकार आलात, मी कुठच्या जातीचा विचारलं नाहीये, या जातीचा आत सोडा, या जातीचा बाहेर ठेवा, मला फरक पडत नाही. आपण आर्थिक ह्याच्यावर आरक्षणावर आपण मला वाटतं मी प्राधान्य देतो, कारण मी त्या विचारांचा आहे.
ती केंद्र शासन केंद्र शासनाने दिले दहा टक्के दिले, केंद्र शासनाने दहा टक्के दिले आर्थिक निकषावर
पण ते मला वाटतं संपूर्ण झालं पाहिजे. जे काय एक एकोणपन्नास टक्के किंवा पन्नास टक्के ते आर्थिक निकषावरच झालं पाहिजे, सगळे खुश होतील.
सरसकट झालं.
मनसे विद्या मनसे विद्यार्थी सेनेच्या विद्यार्थी सेनेचे इच्छुक अनेक आहेत आजी माजी, तर आपण पक्षश्रेष्ठींकडे उमेदवारी म्हणून काय प्रयत्न करणार आहात का?
आज पंढरपूरमध्ये आहात तुम्ही.
कारण जागा एका इच्छुक अनेकांनी, आजी माजी पण इच्छुक भरपूर आहेत आपल्याबद्दल मनसे विद्यार्थी सेनेचे.
एक मिनिट, विद्यार्थी सेना पक्षाची आणि मेन बॉडी काय वेगळं नाही. त्याच्यामुळे राजसाहेब जे विचार करणार ते विद्यार्थी सेनेसाठी पण करणार.
त्याच्यामुळे ते उमेदवार म्हणून बघणार कोण निवडून येऊ शकतो कोण नाही, कोणाची तयारी कोण कोणाची नाही. त्याच्यामुळे मला वाटतं ते जे मी ठेवण्याचा माझा प्रस्ताव आहे, पण शेवटी त्यांचा आदेश हा आमच्या सगळ्यांसाठी हा फायनल आहे. आणि मी आज आलोय ते बापूंसाठी. पहिल्या मला वाटतं काही पा मला वाटतं पहिल्या पाचांपैकी ह्यांची उमेदवारी जाहीर झाली आहे.
पहिली उमेदवारी का
म्हणून ह्यांना पण माहिती आहे की राजसाहेबांना काय ह्यांच्याकडनं अपेक्षा आहेत, आणि मला म्हणून मला माहिती आहे की हे त्या उपे त्या अपेक्षेवर मला वाटतं मला वाटतं तुम्ही खरे ठराल असं मला वाटतं, कारण मी येऊन ह्यांच्याकडनं काम करून घेणार आहे हे निवडून आलं.
त्यांच्याशीच
संपूर्ण
त्यांचा जो काय प्रवास आहे विद्यार्थी सेनेपासूनचा आणि पहिल्यापासून ते आहेत, कुठेतरी बाळासाहेबांची आठवण आहे की खऱ्या सच्च्या कार्यकर्त्याला नेता बनवले त्यांनी, सेम त्या पद्धतीने आता हे चालू.
नाही, नक्कीच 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 वाटतं मला.
हं कारण आता उमेदवारी ज्या पद्धतीने दिल्या जात आहेत सगळीकडे, आणि पहिल्या ह्याच्यात त्यांचं जे नाव होतं की त्यांना त्यांचं नाव जाहीर केलं गेलं, त्यांचा जो प्रवास आहे खऱ्या कार्यकर्त्याला न्याय मिळतो.
हम्म. हो नक्कीच ना.
निष्ठावंत.
निष्ठावंत म्हणजे त्यांनाच न्याय मिळाला पाहिजे. म्हणजे साहेब साहेब मला वाटतं साहेबांच्या दोन दौऱ्यात मी होतो, ते ज्या जे दौऱ्यात बोलले की आपले हे सहा पक्ष झाले, शेवटी राजकारण ह्या पक्षातनं पण ज्यांना नाही मिळणार ते आपल्या पक्षात येणार. पण मला माहिती आहे जे ते बोललेत आपल्या वर्धापन दिनाला की माया मला माझ्या मुलांना खांद्यावर खेळवायचं म्हणजे काय, आपल्या लोकांची तयारी असेल तर पहिलं मला आपल्या लोकांना प्राधान्य द्यायचं, सिम्पल. आणि ते ज्यांनी मला वाटतं ते त्यांनी हे स्पष्ट केलंय बापूंनी.
संपूर्ण महाराष्ट्र तुम्ही फिरताय, युवकांच्या काय अपेक्षा आहेत? युवक असतील, सर्वसामान्य लोकांच्या मनसेकडून काय अपेक्षा आहेत? काय ठरवलं तुम्ही, काय करायचं, एक विजन डोक्यामध्ये असेल.
विजन मी बोललो ना तुम्हाला, मी विजन मी खूप आधी बोललोय की मला लोकांच्या चेहऱ्यावर एक हास्य पाहिजे जे गेलंय कुठेतरी, एक महाराष्ट्र महाराष्ट्रात राहण्याचं समाधान पाहिजे जे कुठेतरी गेलंय. तुम्हाला नाही वाटत?
वरळी विजन त्याचं
वरळी विजन वगैरे सोडून द्या, महाराष्ट्रात नाही का वरळी. तुम्ही मला आदित्यच्या अगेन्स्ट नका टाकू. जे साहेबांनी नाही अनाऊन्स केलं ते मी नाही सांगू शकणार, पण मी तुम्हाला परत बोललो की जिकडनं ते देतील तिकडनं उभे राहायची जबाबदारी आहे, मी घेतो, पण मी अनाऊन्स करू शकत नाही. मी जस्ट पक्षाला जिकडे माझी गरज असेल तिकडनं मी उभा राहायला तयार आहे. वरळी वगैरे नका टाकू. मला महाराष्ट्रात मी बोलतोय की लोकांच्या चेहऱ्यावर एक ती परत एक आनंद, एक समाधान हे परत आलं पाहिजे.
दिलीप धोत्रेंनी
जे पत्रकार पण असतील, व्यावसायिक पण असतील, राजकारणी पण असतील, विद्यार्थी पण असतील, शिक्षक पण असतील, सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक ती समाधान आलं पाहिजे की मी महाराष्ट्रात उठतोय, मी महाराष्ट्रात कामाला जातो.
बापूंनी परवा एक केलं की इथल्या मुस्लिम समाजाला अजमेरला नेऊन आलं, मनसेची भूमिका चेंज झाल्यासारखी वाटते.
का चेंज झाल्यासारखी वाटली?
आणि भोंग्यावर.
इकडचा मुस्लिम समाज, तुम्ही आज इकडच्या मुस्लिम समाजाला जाऊन विचारा कुठच्या दंगलीत भाग घेतात ते, नाही घेत ना. मग साहेबांचं काय म्हणणं आहे की आम्ही अशा मुसलमानांना अशा अशा मुसलमानांना मानतो जे भारताचे आहेत, जे भारताचा भारताचा आदर करतात आणि जे महाराष्ट्राचा आदर करतात. माझ्या ओळखीतले अनेक मुसलमान आहेत जे मला बोलतात की जे मराठी बोलतात, जे बोलतात मराठी नसतील बोलत तरी ते बोलतात की अरे आम्ही महाराष्ट्राला मानणारे आहोत, एवढे वर्ष राहिलोय. असं कधी बोललोय साहेब की आम्ही मुसलमानांच्या विरोधात आहोत? पहिली गोष्ट ना, तुम्ही दंगली कुठे होतात ना हे पहिलं काढा.